नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी पूर्णा शेळी बाजार तुम्हाला दाखवण्यासाठी आलेला आहे. मित्रांनो आज दिनांक 28/12/2024, वार शनिवार. पाठीमागं पाहू शकता मित्रांनो, त्या साईडला मित्रांनो शेळीचा बाजार भरतो. मित्रांनो समोर पाहू शकता शेळीचा बाजार भरलेला आहे. त्या साईडला मित्रांनो लहान पिल्ल्यांचा बाजार असतो, बकऱ्यांचा पाहू शकता समोर. सगळे या साईडला बकरी असतात मित्रांनो आणि या साईडला मित्रांनो चांगल्या चांगल्या शेळ्या असतात. पूर्णाचा बाजार मित्रांनो शेळ्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. पाहू शकता खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत पूर्णाच्या बाजारामध्ये. शेळी पालना करण्यासाठी पाहिजे असेल तर पाहू शकता या साईडला मित्रांनो सौदा चालू आहे.
मालच भेट ना, बकरा बघायला घेतो. काय त्या दिवशी टाकलं नाही तुझ्या त्या मीडियामध्ये?
टाकला हो.
काय टाकलं, कुठे आले मोबाईल मध्ये नाटक कर.
मित्रांनो समोर पाहू शकता खूप चांगले शेळ्या आलेल्या आहेत पूर्णामध्ये. या साईडला मित्रांनो आता शेळीचा सौदा चालू आहे. तर पाहू शकता खूप चांगले शेळे.
पटांची जाऊन घ्या.
तर पाहू शकता मित्रांनो खूप चांगली दावण आहे.
ते आपलं नाव सांगितलं पठाण साहेब जाऊन.
मित्रांनो समोर पाहू शकता पठाण साहेब यांची दावणी आहे. तर दर शनिवारच्या बाजारामध्ये पूर्णामध्ये घेऊन येतात मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचे शेळ्या असतात. तर पाहू शकता समोर.
हे बघा, या सगळ्या शेळ्याला दोन दोन पिल्ले.
हा
नंबर 1 पालतूच्या शेळ्या आहेत या सगळ्या. ते बघी खाली मारणाऱ्याचा फायदा होणार आहे.
गावरान शेळ्या आहेत ना, गावरान शेळ्या आहेत ना,
ते 12 पिले आणि 6 शेळ्या.
12 पिल्ली आहेत मित्रांनो, 6 शेळ्या आहेत.
हा, फायनल किंमत याची 24,500 रुपयाने सुटलेली आहे त्या.
पाहू शकता संपूर्ण गावरान शेळी आहे.
हा, फायनल किंमत 24,500 सगळ्या सगळ्या सुटलेल्या आहे.
किंमत काय सांगली याची?
22,000 मागायली, 24,500
24,000 ना 22 24,500 शेळ्या हे झाली आहेत मित्रांनो. आणि 22,000 मागायला तर पाहू शकता.
चालू आहे लाईव्ह सगळं सगळं हेच मागायली.
तर तुमचा फोन नंबर सांगा
9881523480.
मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही पूर्णाच्या बाजारामध्ये या शेळ्या खरेदी करण्यासाठी. पाहू शकता खूप चांगल्या शेळ्या आहेत.
हे पिल्ले
पिल्ले पण आहेत मित्रांनो. समोरचे 6 शेळ्या 12 पिल्ले आहेत मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता काकांनी 6 शेळ्या आणलेल्या आहेत मित्रांनो. प्रत्येक बाजारामध्ये जातात मित्रांनो, परभणी साईडला, इकडं वसमत, पूर्णा.
डेली बाजार.
तर पाहू शकता मित्रांनो गावरान शेळ्या आणलेल्या आहेत काकांना. तुम्हाला विचारतो काय किंमत आहे.
काका, तुमचं नाव सांगायला?
गंगाधर रावसाहेब पितळे.
Phone number?
9623458842.
किती 6 शेळ्या आणल्यात ना?
5.
5 आणल्यात मित्रांनो. याची काय किंमत सांगली याची?
हिचे 26,000, दोन बकरे आहेत.
हा, दोन बकऱ्या आहेत मित्रांनो, कडेचे दोन बकऱ्या आहेत ते कडे दोन बकऱ्या आहेत. हिला 26,000 किंमत सांगली. हिची काय सांगली?
हिचे 25, 3 पिले आहेत, दोन बकरे एक पाट.
मित्रांनो, हिची 25,000 किंमत सांगली आहे. दोन बकरे आणि एक पाठा आहे मित्रांनो हिच्या खाली. हिची काय?
हिचे 10.5 सांगायचे.
10,500 सांगली मित्रांनो. किंमतीमध्ये कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना.
तर पाहू शकता मित्रांनो शेळ्या. हिची काय सांगली? खाली आहे ना हे?
दोन्हीचे 32 सांगायचे.
मित्रांनो, दोन्हीचे 32,000 रुपये सांगलेले आहेत.
गाभण.
पिल्ले गाभणी आहेत का?
हा, गाभण गाभण.
गाभणी आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर. मग पाहू शकता मित्रांनो, शेळी खूप चांगली आहे.
तिला दोन बकरी आहेत.
दोन बकरी आहेत मित्रांनो समोर पाहू शकता. आणि 35,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो या शेळीची.
35,000 रुपये किंमत आहे.
शेळी पाहू शकता समोर, दोन पिल्ले आहेत तिच्या खाली. तुमचं नाव सांगा.
पांडुरंग दळवी.
Phone number?
9011753220.
कमी जास्त होईल ना मित्रांनो?
कमी जास्त होईल ना.
किमतीमध्ये कमी जास्त होईल. पाहू शकता दोन पिल्ले आहेत तिच्या खाली.
तुमच्या आणि गडबड थोडीच आहे.
काय सांगली बाबा याची किंमत?
हिची होय, हिची 18,000.
मित्रांनो, 18,000 किंमत सांगलेली आहे. फोन नंबर सांगता का तुमचा?
फोन नंबर माझे
काय सांगली किंमत याची?
या सांगायचे 31 32,000 दोन्हीचे.
किती दोन्हीची किती?
दोन्हीचे 32,000.
32,000 सांगलेली आहे. गाभणी आहेत ना दोन्ही? मी 8-8 दूध घेतात मित्रांनो.
दोन्ही गाव यायला झाले 18 दिवस घेतात.
32,000 रुपये किंमत सांगलेली आहे दोन्हीची पण.
कमी रमी होईल पुन्हा.
कमी रमी होईल मित्रांनो किमतीमध्ये. तुमचं नाव सांगा.
रहीम टेलर.
Phone number?
88 059 40 186.
हां, घेतली का?
नाही ना, आणली विकायला.
काय सांगली याची किंमत?
25 सांगितलं.
25,000 सांगली का? दोन पिल्ले आहे तिच्या खाली.
दोन पाट बकरे.
पाठबकरा आहे मित्रांनो. किती म्हणली किंमत? 25,000. तुमचं नाव सांगा.
रामा.
हा, फोन नंबर?
9921 69 03 86.
हां हां. मित्रांनो पाहू शकता. काय म्हणली किंमत? 25,000 ना? तिच्या खाली मित्रांनो दोन पिल्ले आहेत. काय किंमत सांगली याची?
45,000.
45,000 रुपये किंमत सांगलेली आहे. हिच्या खाली दोन पिल्ले आहेत. कमी जास्त होईल ना?
हो, कमी आहे.
पाहू शकता मित्रांनो, शेळी खूप चांगली आहे.
हो, काय सांगली याची किंमत? किंमत काय सांगली? 25,000. दोन पिल्ल्या दिला बकरी आता मित्रांनो पाहू शकता, दोन पिल्ल्या दिला, दोन्ही पण बकरी आहेत. तर फोन नंबर सांगता?
हा, फोन नंबर 76 66 47 41 71.
फोन नंबर 76 66 47 41 71. कुठली शेळी?
खांबेगाव.
खांबेगाव का?
हो.
तर मित्रांनो पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा. शेळी खूप चांगली आहे. हिच्या खाली दोन बकरी आहेत.
फायनल.
मित्रांनो पाहू शकता शेळ्या खूप चांगल्या आहेत. तेव्हा काय किंमत सांगली याची? 28,000 सांगली. की किती पिल्ल्या दिला? तीन पिल्ले आहेत मित्रांनो. हे तिन्ही का? तीन पिल्ले आहेत मित्रांनो. याच्या खाली पाहू शकता 28,000 किंमत सांगलेली आहे. 28,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो. आणि हिचे तीन पिल्ले आहेत तिच्या खाली बघू शकता, हे तीन पिल्ले. हो, फोन नंबर सांगतो का? फोन नंबर हा मित्रांनो शेळी पाहू शकता समोर.
ध्यान नाही.
तांबडं बकरं दाखव रे त्या मीडियामध्ये कुठतरी.
दाखवतो का? एक मिनिट. काय सांगली याची किंमत?
हो, हिची 22,000 आहे, 22,000.
22,000 सांगली. पिल्ले गाभणी आहे ना?
हा, तांबड्या बकरी
ही गाभणी आहे का? हिची काय सांगली किंमत?
तयार करते.
22,000.
22,000 सांगली का? हिची 24,000 का?
24.
फोन नंबर सांगता का तुमचा?
घ्या ना, घ्या.
हा घ्या, फोन नंबर घ्या आपला.
74.
हा सांगा सांगा फोन नंबर.
ही 89 99 57 56 42.
नाव काय तुमचं?
हा, दाजीबा डुकरे, जाऊ द्या आपलं तिकडे भारतामध्ये.
पाहू शकता मित्रांनो या दोन शेळ्या आहेत, गावरान शेळ्या आहेत मित्रांनो.
हा
एक गाभणी आहे आणि हिला एक पिल्लू आहे.
हा, मित्रांनो म्हणा मोठ्यानं जरा.
पाहू शकता शेळ्या खूप चांगल्या आहेत
सांभाळा करता तुम्ही मालकरी माणसं चांगले. कुठे
मित्रांनो. या शेळीचा सौदा चालू आहे
कोणाचे?
द्या 30ला द्या, भरती द्या.
कदमच्या आकडे, कदमच्या आकडे
हो हो, भरती द्या, 30ला द्या. कशी होती? कशी होती?
39 आहे.
31 द्या मला. असं काय असं असं म्हण मला
असं आहे का? एकच बोला तुम्हाला. 36,000 नाही का?
32 देता, 32 देता.
नाही दादा, कोण देणार सांगा? 32 आणि 43.
द्या हो, सांभाळले.
नाही. अहो, शेळी पाहिजे का नाही घालून त्याला दूध धरलं काय? रिकामी शेळी मावलं गावामध्ये 25,000 नाही दिलं नाही. हा, समजा तुम्ही सांभाळून पहा शेळी, समजा असं क्लिपर बटा फाटी तुमची दूध धर नाही, दूध धरला असेल चौदा येत नाही त्याला.
धरून आणलेलं नाही काय नाही, ते आम्हाला बाजारात आणायची नव्हती माहिती का?
32.5 होता दादा, 32.5 ला, 32.5. हा न्यायचे असेल नाही.
35,000 न्यायची का? 35,000 न्यायची का? केवढ्या न्यायची मग शेवट?
32.5.
नाही दादा, 35,000ला.
मित्रांनो या शेळीचा सौदा चालू आहे. ही पण शेळी पाहू शकता मित्रांनो. याची काय किंमत सांगली?
त्याला 35,000 रुपये सांगायलो पा.
35,000 किंमत सांगितली आहे मित्रांनो या शेळीची. तिला दोन पिल्ले आहेत ना? हे
दोन पिले आहेत, पाठ बकरा आहे.
पाठ बकरा आहे मित्रांनो.
35,000 रुपये किंमत आहे.
35,000 किंमत सांगितली आहे. हिच्या खाली दोन पिल्ले आहेत.
हा पहा पिले पहा, शेळी पहा.
तुमचं नाव काय?
माझं नाव ज्ञानेश्वर.
हा, फोन नंबर?
7840947275.
कमी जास्त होईल ना किमतीमध्ये?
होईल, कमी जास्त होईल.
पाहू शकता मित्रांनो,
चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या असतात आता आपल्याकडे.
चांगला क्वालिटी शेळ्या आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर.
जातवान शेळी आहे, मोठ्या राशीची आहे.
फिसमा फिसमा 25,000 सांगतो.
गावरान आहे ना
गावरान आहे, गावरान नंबर एक प्युअर गावरान आहे.
जसा गला
मित्रांनो, समोर पाहू शकता शेळी 21,000 सुटलेली आहे.
राजा कुठे गेला?
हिच्या खाली दोन पिल्ले आहेत मित्रांनो.
ए चला इकडे.
हे 21,000ला मित्रांनो शेळी सुटलेली आहे. शेळी पाहू शकता समोर. हा
पैसे
मित्रांनो, ह्या काकांनी शेळी घेतलेली आहे, पाहू शकता.
यायने घेतली हो.
यांनी घेतली का? 21,000 शेळी घेतलेली आहे मित्रांनो. पिल्ले पण चांगले आहेत मित्रांनो, पाहू शकता. पूर्णाच्या बाजारामध्ये खूप चांगल्या शेळ्या भेटतात. शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तुम्ही पूर्णाच्या बाजाराला कधीतरी भेट द्या.
पहिले जायची.
कमी नाही मावशी, भरती 20,000 दिलो.
वीस नाही हो, 23च्या खाली होत नाही.
हॅलो ये रे मोजू मोबाईल ठेवले फेकून तिकडे कचऱ्यामध्ये.
हा बोल ना थोडी.
पिल्याला पाहूनच घ्यायला होतो.
माय दामले लागायला तिला कमी नाही. पुढची किंमत निघाली पिल्याची आता ती कमी निघाली का ती?
काय करायचं हो ना हो. 2000 म्हणजे 2 महिने वळावं लागते तिला 2000 कमवायला.
तेल टाकून आलं गाडला 1000 रुपये तेल टाकून आले.
किती निदान महिन्याला पैसे
ते आखार जोडी तर आखार जोडी.
त्याला सांभाळावं लागेल की नाही? घरी नेऊन बांधायला पैसे वाढणार आता.
मित्रांनो समोर पाहू शकता शेळी गावरानी आहे, तिच्या खाली दोन पिल्ले आहेत.
मग किती आणले शेळ्या?
तीन आले तीन.
तीन आणले का?
हा.
हा, खाली आहेत का गाभणी आहेत?
दोन गाड्या खाली आहे.
मित्रांनो, दोन गाभणी आहेत, ते खाली आहे.
हा.
काय किंमत सांगली याची?
हिचे 17, हिचे 18, हिचे 18, दोनशे 8.
दोन्हीची 18 सांगली मित्रांनो, 18 18. आणि याची काय सांगली?
17.
17 सांगली. फोन नंबर सांगता तुमचा?
ना फोन नंबर काय मग सांगा.
7875.
7875.
91 11 95.
नाव काय तुमचं?
नरेंद्र सोनुले.
ठीक आहे मित्रांनो, कोणाला शेळी गाभणी शेळी पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा. खूप चांगल्या शेळ्या आहेत मित्रांनो. काय घेतली का?
हिची काय किंमत आहे?
मित्रांनो, समोर पाहू शकता, हिच्या खाली दोन पिल्ले आहेत. तिची काय सांगली किंमत?
14,500.
14,500 सांगली आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
हा, फोन नाही.
फोन नंबर नाही का? तर पाहू शकता मित्रांनो, हिच्या खाली दोन पिल्ले आहेत. 14,000 रुपये किंमत सांगली आहे. मित्रांनो, आता आपण पूर्णाचा शेळी बाजार पाहिलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. असेच तुम्हाला नवीन संपूर्ण महाराष्ट्रातल्या बाजाराचे, शेळ्याचे बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. पाठीमागं पाहू शकता, पूर्णाचा बाजार खूप चांगला भरलेला आहे. आणि पूर्णामध्ये मित्रांनो गावरान गावरान जातीच्या शेळ्या खूप चांगल्या आलेल्या आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही पूर्णाच्या बाजारात कधीतरी भेट द्या.